नमस्ते, मी रेखा माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बघा, आज मी बनवते टमाटर सूप. हिवाळा असो का पावसाळा असो, गरमागरम सूप प्यायचा मजाच असतं मस्त. आणि टमाटर सूप तर अजून टेस्टी. आज मी बनवते टमाटर सूप. सगळ्यात पहिले इथे मी घेतले आता थोडंसं तेल कढईमध्ये, त्याच्यात टाकणारे बघा काळे मिरे आणि लसूण. लसूण आपल्याला चांगला याच्यात परतून घ्यायचा तेलामध्ये. लसूण चांगला परतला का आपला सूपचा टेस्ट अजून वाढतो एकदम मस्त. पहिले लसूण आपण परतून घेऊ चांगला. हे बघा, लसूण चांगला असा परतून घेतलाय मस्त. आता इथे मी एक तेजपत्ता घेतलाय लहानसा आणि इथं आता बारीक 2 हिरव्या मिरच्या घेतल्या चिरून, त्या पण आपण याच्यात टाकूया. अद्रक घेतले असं चिरून आणि कांदा एकच घेतला असं उभा चिरून. तुम्हाला नसेल आवडत तर कांदा नाही टाकला तरी चालेल. आता कांदा पण आपण चांगला परतून घेऊ मस्त, हलकासा कलर बदलतो. हे बघा, कांदा पण असा हलकासा परतून घेतलाय बघा. आणि एक बीट घेतलाय असं कापून, असं चिरून घेतलंय म्हणजे उभं. आता हे पण आपण हे कांद्यामध्ये परतून घेऊ चांगलं. आणि मी आता नंतर ह्याच्यात टाकणार आहे बघा टमाटे. 5 टमाटे घेतलेत मी असे चिरून. पहिले आपण ह्याला परतून घेऊ. हे बघा, कांदा आणि बीट पण असं चांगलं परतून घेतलंय मी. आणि इथं टमाटे आणि कोथिंबीरच्या बघा कवळ्या काड्या घेतल्या, त्या पण टाकते आता ह्याच्यात. आता ह्याच्यात टाकणार आहे मी चवीपुरतं मीठ, अजून थोडंसं टाकते. तर आपण याला झाकण लावून एकदम असं जरा टमाटे मऊ होऊ देऊ, मग आपल्याला हे पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. कितपत आपल्याला सूप पाहिजे तसं. आता मी याला चांगलं शिजवून घेते म्हणजे असं झाकण लावून मी असं टमाटे जरा मऊ करून घेतलेत बघा. टमाटे असे मऊ करून घेतले का लवकर असे गळले जातात मस्त. आता याच्यात मी टाकणार आहे बघा पाणी, जसं आपल्याला सूप पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आपण. त्याच्यात मी अजून एक गिलास पाणी टाकून याला चांगलं शिजवून घेणार आहे. थोडीशी लाल मिरची टाकणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. आता याच्यात मी अजून एक ग्लास पाणी टाकून शिजवून घेणार याला. हे बघा, टमाटे कांदे पण एकदम असे मऊसूत शिजलेत बघा, बीट पण असं शिजलंय. आता याला आपण थंड होऊ देऊ आणि मग मिक्सरला याला आपण बारीक पीठ करून घेऊ असं चांगलं. आता हे तेजपत्ता काढून घेते याच्यातला आणि गॅस बंद करायचा, याला थंड करून घेऊ आपण पहिले. हे बघा, आता ते आपलं टमाटर कांदे ते थंड होत आहेत तर आपण इथे मी ब्रेड घेतलेत बघा. यांना आता एकदम असं बारीक बारीक कट करून घेणार आहे, असे पीस करून घेणार आहे याचे. हे बघा, असे एकदम छोटे छोटे मस्त लागतात मग असे. यांना आपल्याला तव्यावर फ्राय करून घ्यायचं आहे. बघा, आता असं कट करून घेऊ आपण, जसं पाहिजे तसं छोटे छोटे. हे बघा, एकदम तसं बाहेर भेटतं का नाही तसंच एकदम सूप बनवून तयार होईल. असं बारके बारके केलेत. आता मी सगळं असंच कट करून घेते. हे बघा, इथे तवा ठेवला मी गरम करायला आणि इथं बघा असं बारीक बारीक पीस करून घेतले बघा ब्रेडचे. आता यांना आपण मस्त असं हे करून घेऊ, ह्याच्यावर खरपूस असं एकदम तळून घेऊ असं, म्हणजे सुक्कच आपल्याला बस भाजून घ्यायचं आहे, शेकून घ्यायचं आहे म्हणा, एकदम असं क्रंची. बघा, थंड करून घेतले. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात आता आपल्याला असं चांगलं मस्त वाटून घ्यायचं आहे.
हे बघा, असं पेस्ट करून घेतली. आता इथे चाळणी घेतली, एक टोप घेतला आहे. याच्यात आपल्याला चांगलं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे वरचं वर असं ते जाड जाड निघून जाईल सगळं आणि बाकीचं पण सगळंच आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. आता पहिले हे गाळून घेते मी. हे बघा, किती मस्त कलर आला आहे का नाही आपल्या सूपला पण. सगळं असं गाळून घेते पहिले चाळणीत आणि बाकीचं उरलेलं पण सगळं असंच वाटून घ्यायचं आपल्याला. हे बघा, मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकले. जसं आपल्याला तुम्हाला पाहिजे सूप तसं पाणी टाकू शकता. हे बघा, सगळं असं मी वाटून घेतलं याच्यामध्ये आणि एका टोपामध्ये काढून घेतलं आहे. बघा, असं सगळं चाळून घेतलं आहे मस्त आहे बघा. हे बघा, ब्रेड पण मस्त असे मी शेकून घेतलेत बघा तव्यावर, एकदम असे खरपूस आलटीपलटी करून. हे बघा, आता याच्यावर थोडं पाणी टाकते मी अजून. जसं आपल्याला पाहिजे घट्ट पातळ सूप आपण बनवू शकतो. हे बघा, आता याला चांगलं आपण शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यात टाकणार आहे बघा मी, जसं तुम्हाला पाहिजे साखर टाका. एक अर्धा लहान चमचा साखर आहे. हे टमाटर केचप. आता याच्यात टाकणार आहे बघा काळी मिरी कुटून घेतलेले, थोडीशी काळी मिरीची कूट. अजून थोडंसं पाणी टाकते. हे बघा, एकदम असं जाडसड वाटतंय मला. अजून थोडंसं टाकणार आहे पाणी आणि आपल्याला चांगलं याला शिजवून घ्यायचं आहे मस्त. हे बघा, मस्त उकळी आली का नाही सूपला. हे बघा, एकदम मस्त कलर पण एकदम मस्त आलाय बघा. काहीच याच्यात आपण टाकलं नाही कलरसाठी. हे बघा, आता याच्यात टाकणार आहे मी अर्धं थोडंसं बटर. तुम्हाला लागत असेल तसं टाकू शकता. मी थोडंसंच वापरलं आहे. आता याला आपण थोडंसं अजून उकळून घेऊ आणि मग गॅस करायचा आहे बंद. हे बघा, मस्त बनून तयार झालं का नाही सूप आता. हे बघा, आता गॅस करते बंद. आता हे बघ काढून घेऊया. हे बघा, किती मस्त बनून तयार झाले गरमागरम टमाटर सूप. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा.